पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
राधानगरीचा मेळावा झाला, कारण की आजच्या उपस्थितीवरून आणि काँग्रेस किती जिवंत आहे. स्वर्गीय PN साहेबांनी या तालुक्यामध्ये काँग्रेस जिवंत ठेवण्याचं काम केलं आणि त्यांच्या पश्चात काँग्रेसचा कार्यकर्ता कट्टर आहे हे दाखवून दिलं आजच्या मेळाव्यात.
साहेब, आघाडी शिवाय लढायची आपण तयारी दाखवली, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, शेवटी प्रत्येक पक्षाची इच्छा स्वतःचा पक्ष वाढावा. मी काँग्रेसचा नेता आहे, माझी अपेक्षा असणार काँग्रेस वाढली पाहिजे, काँग्रेसचे कार्यकर्ते तयार झाले पाहिजे आणि म्हणून ज्या ज्या तालुक्यामध्ये शक्य होईल तिथं तिथं आम्ही ताकदीनं स्वबळावर या ठिकाणी लढू. जिथं आघाडी शक्य होईल तिथं आघाडी करू.
मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित आहेत, कार्यकर्त्यांना आपण काय सल्ला द्याल?
नाही बघा, आम्ही सांगितल्याप्रमाणे मतदार यादीवर लक्ष ठेवणे, लोकांच्यापर्यंत पोचणं, जे भ्रष्ट सरकार आता महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्याला वाली नाही अशी अवस्था आहे, बेरोजगारी वाढत चाललेली आहे, महागाई वाढत चाललेली आहे, एजी कनेक्शन आम्हाला मिळत नाही अशी अवस्था शेतकऱ्याची आहे. म्हणून हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही लोकांच्यापर्यंत जाऊ किंवा जावा अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतलेली आहे.
दिवाळीचे फटाके आता फुटलेले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आता काही तुमचे फटाके फुटणार आहेत का?
नाही, आता सुरुवात आहे, दिवाळी चालू झालेली आहे, आता हे सुरूच राहणार जानेवारी एंडपर्यंत. चला.
ताज्या बातम्यांसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.